तर काय विषय पब्लिक, मी vlogerpavya आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज एका पेट्रोल पंपाच्या advertisement ची ऑर्डर आलेली आपल्याला आणि तीच ऑर्डर कंप्लीट करायला आज आपण बनवलेली निघालोय. तर आज आपण आपल्या जीवनात पहिल्यांदाच advertisement करतोय आणि ती आपण बनवलेली advertisement त्या क्लायंटला आवडली पाहिजे. त्यामुळे आपल्या कामात कुठलाच अडथळा येऊ नये म्हणून देवाला प्रार्थना करत डायरेक्ट लोकेशनला आलो. तर हाच तो पेट्रोल पंप आहे ज्याची आपल्याला advertisement करायची. advertisement मध्ये फक्त व्हिडिओ आणि गाणंच नाही, तर त्याचबरोबर आपल्याला व्हॉइस ओव्हर पण करायचा होता. मला हवे असलेले पेट्रोल पंपाचे सगळे सीन कॅप्चर करून सैदापुरातल्या या स्पीड वरनं आपले हाडकं डिले करत करायला निघाले आपण. आता आपल्या मोठ्या भावाची तब्येत बिघडलेली आणि त्यामुळे दोन दिवस सुट्टी होती, त्यामुळे ते पुण्यावरनं गावाला गेलो आणि त्यालाच घेऊन परत आता घरी निघाले आपण. क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार संध्याकाळचा एक सीन त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये ऍड करायचं होतं, त्यामुळे संध्याकाळी शूट करायला आपण परत निघालो पेट्रोल पंपावर. मग पेट्रोल पंपाचे सगळे सीन कॅप्चर करून काहीतरी खायचं म्हणून आलो सैदापुरात. मग रस्त्याने फिरता फिरता ह्यो काही नवीन विषय म्हणून इकडे आलो आम्ही बघायला. तर भावानी, ह्या ठिकाणी चक्क एकोणपन्नास रुपयाला पिझ्झा मिळतोय आपल्याला. तोच पिझ्झा खाया एवढी मैदा गर्दी लागली काय बोलायच नको. आम्ही पण म्हटलं बघूया एकोणपन्नासचा पिझ्झा कसा लागतोय नक्की. ह्याच्या आधी आपण कधी पिझ्झा नव्हता खाल्ला, त्यामुळे ऑर्डर काय द्यायची हीच आम्हाला अर्धा तास कळत नव्हतं. मग ऑर्डर दिल्यानंतर अर्ध्या तासाने पिझ्झा आमच्या प्लेटमध्ये आला आणि पिझ्झा खाऊन डायरेक्ट घर गाठलं भावांनो.